आज आपल्यामध्ये उपस्थितीत अ, हातगड किल्ल्याचे वंश तेरावे वंशज मनोहरजी देशमुख मोरे साहेब आपल्यामध्ये उपस्थित आहेत. आज त्यांच्याकडे जो आज छत्रपतींच्या काळामध्ये जो त्यांच्याकडे जे ताम्रपट आहे, स्वतः दस्तरखुद्द छत्रपती Shivaji Maharaj आंनी त्यांना जे ताम्रपट दिलेलं आहे आणि सगळा त्यांचा जो इतिहास आहे तो इतिहास आज तुमच्यापुढे ह्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापुढे घेऊन येत आहेत.
माझं नाव मनोहर हनुमंतराव मोरे देशमुख, हातगडकर, हातगड किल्लेदार श्री गंगाजीराव मोरे देशमुख यांचे तेरावे वंशज. क्रोधीनाम संवत्सर शालिवाहन शके पंधराशे शहाऐंशी रोजी हातगड येथे जे छत्रपतींच्या काळामध्ये गंगाजीराव मोरे यांची स्वारी आलेली होती आणि त्या काळामध्ये छत्रपती Shivaji Maharaj आंनी आपल्या गंगाजीराव मोरे यांना ह्या भागामध्ये मोहिमेसाठी पाठवण्यात आलेलं होतं. त्यावेळेला हातगड किल्ला हा अतिशय निय म्हणजे एक दुर्गम भागात असलेला या किल्ल्याच्या आपल्या ताब्यात असण्याकरता त्यांची स्वारी इकडे पाठवलेली होती आणि त्यावेळेला ते इथे आले होते. तर त्यावेळेला त्यांनी हा हातगड किल्ला म्हणजेच पंधराशे शहाऐंशी शके पंधराशे शहाऐंशीला हा ताब्यात घेतलेला आहे, क्रोधीनाम संवत्सर शालिवाहन शके या काळामध्ये. त्यावेळेस त्यांनी तो किल्ला ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी छत्रपती Shivaji Maharaj आंनी हे ताम्रपट त्यांना आणि बारा गावची जहागिरी बक्षीस दिलेली होती. स्वतः छत्रपती Shivaji Maharaj आंनी दिलेला आहे. हे सन म्हणजे गंगाजीराव मोरे देशमुख हे कायम सदनी सदनी सुभेदार हातगड दुर्ग येथे कायम सदनी सुभेदार झालेले आहेत. त्या कारणाचं हे हे ताम्रपट आहे व त्यांना बारा गावची जहागीर देण्यात आलेली होती. हे सहीचे नमुने आहेत आणि हा जो आहे तो गडाचा नकाशा आहे. ही राजमुद्रा आहे. त्याचप्रमाणे हातगडमध्ये अल्लाउद्दीन खिलजीचे ग मलिक गफूर या सरदाराने ज्यावेळेस हल्ले केले बाराशे शहा बाराशे चौऱ्याण्णवच्या काळामध्ये, तेव्हापासून हातगडमध्ये एकही मंदिर नव्हतं. त्याच्यानंतर छत्रपती Shivaji Maharaj आंनी हा किल्ला घेतल्यानंतर गंगाजींनी सर केला आणि त्यानंतर हे महादेवाचं मंदिर बांधण्यात आलं. ते मंदिर आता जीर्ण होऊन ते उद्ध्वस्त झालेलं आहे आणि तिथे सिमेंटचं सिमेंट कॉन्क्रीटचं बांधण्यात आलेलं आहे. जे तिथले अधिकारी होते, जे शिंदे होते, त्यांच्या वाड्याची जागा व त्यांची ही वंशावळ जेवढी आहे आपल्याकडे तेवढी आपण इथे प्रसिद्धीत आणून राहिलेलो आहे. आणि देशपांडे आहेत त्यांची पण आहे, त्यांची पण याच्यामध्ये आहे नाव आणि त्यांची पण वाड्याची जागा आहे तिथे. देशपांडे हे तिथले लिपिक होते त्या काळामध्ये. आणि हे जे आहे हे गंगाजीराव मोरे देशमुख यांचं आहे ताम्रपट. त्याचप्रमाणे हे जे आहे आमची हे वंशावळ आहे.
म्हणजे तुमच्या मोरे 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 घराण्याची वंशावळ आत्ता म्हणजे ही साधारणतः
हो, ही हो मोरे घराण्याची वंशावळ आहे ही. ही आत्तापासूनची ही साधारणतः मी एक आपल्याला सांगू इच्छितो. चंद्रगुप्त मौर्य, गोत्र भरद्वाज, शालिवाहन शके पंधराशे सत्याऐंशी, हदगा दुर्ग शालिवाहन शके. गंगाजीराव हे मूळ पुरुष आहेत. त्याच्यानंतरची ही जी सर्व मंडळी आहेत त्यांचे शालिवाहन शकेप्रमाणे हे आलेले आहे. आणि गडाच्या पायथ्याशी जे त्यांचा वाडा आहे त्या वाड्याचे हे मोजमाप आहे आणि तो नकाशा आहे त्याच्यावरती. हा
मध्ये आता हा जो उल्लेख केलाय तुम्ही जे वाड्याचा, तो वाड्याची सुद्धा निशाणी याच्यामध्ये आपल्याला दिसून येते.
हो हो हो
म्हणजे म्हणजे एकंदरीत आत्ताही तो वाडा त्या स्थितीमध्ये तिथे नसला जरी, परंतु महाराजांच्या काळामध्ये जे काही त्यांनी हे जे ताम्रपत्र दिलेले आहे त्याच्यावरती त्याचा उल्लेख आपल्याला दिसतोय.
हो हो आहे. हो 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 आहे आहे.
म्हणजे हा इतिहास आहे आपल्याला जो आज आपल्याला पुढे येतोय.
हो. आणि एकोणावीसशे अठ्ठेचाळीस साली माझ्या आजोबांनी सुद्धा प्रांत आपला तहसीलदार साहेबांकडे याचे निवेदन दिलेलं होतं, त्याची पोहोच आपल्याकडे आहे.
वा वा
एकोणावीसशे अडुसष्ट साली सुद्धा आपण यांचं माझे वडील म्हणजे हनुमंतराव बाजीराव मोरे देशमुख यांनी ग्रामपंचायतमध्ये ठराव केलेला आहे.
हम्म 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 वा वा
आणि त्याच कारणाने आपण आज म्हणजे सरकारी कलेक्टर साहेब यांच्याकडे सगळीकडे आपण कागदपत्राची पूर्तता केलेली आहे. पुरातत्व विभागाने आपल्याला साथ दिलेली आहे त्याबद्दल आणि वन विभाग पण देऊन राहिलेला आहे.
बरं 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 वा वा
आणि हातगड किल्ल्याचा सर्वात महत्त्वाचा म्हणजे राज्य करताना जो सनद आहे, कोणकोणत्या राजांनी राज्य केलं त्यांची सर्वांची नावे आहेत, त्यांचे शालिवाहन शके आहे.
दस्त जो आता दिसतो आपल्याला, हा ओके वा वा म्हणजे म्हणजे आपल्याला आतापर्यंतचा इतिहास फक्त छत्रपती शिवरायांचे किल्ले, गड किल्ले हे माहिती होते, परंतु त्या किल्ल्यावरती कोणकोणी राज्य केलेले आहे त्याची सुद्धा वंशावळ ही आपल्या मोरे सरांकडे आहेत.
हो हो, त्याच्यावर कोणकोणी राज्य केलं ते संपूर्ण वंशावळ आहे. हो हो आणि हो
खरं फा फार अभिमान वाटतोय. नाशिकच्या पंचक्रोशीमध्ये हे जे किल्ले आहेत त्यांचा इतिहास जर असा जगासमोर आला तर कदाचित देशाचं नाशिकचं आणि महाराष्ट्राचं नाव जगाच्या आज कुठल्या वाटचालीकडे दिशा करेल असा एकंदरीत हा सगळा दस्तावेज दिसतोय.
हो हो. आता हे बघा, आपण राज राजमार्गावरती गेल्यानंतर पहिला प्रवेश पर्व पहिल्या दरवाजावरती दोन्ही बाजूचे शि शिलालेख जे आहेत ते शिलालेख असे आहेत, ते मी वाचून दाखवतो आपल्याला थोडक्यात.
शिलालेख आहे, बरोबर.
<clears throat> दजराती श्री प्रतापशद्र कालकिर्द सेऊजी पंडित हे एका बाजूचं, आणि दुसऱ्या बाजूचं नवादय हजपती श्री प्रतापशद्र कालकिर्द सेऊजी तानसिंगजी पंडित असं आहे. हे दोन्ही त्या काळचे होते. आणि एक सोळा ओळींचा जो आहे तो हा आहे, सोळा ओळींचा जो आहे हा आहे.
म्हणजे का
स्वस्ती श्री नृप विक्रमार्कस मयातीत शाळीवाहन सखे चौदाशे एकोणसत्तर पल्लवंगे संवत्सरे आषाढ भौमेत दिने भौमेत दुने चौदाशे एकोणसत्तर पल्लवंगे महाराजा विराट महाराजा विराट प्रौढ प्रताप वक्र व त्रिवेदमा गर्भ परवर्तक आवारायण सारासार विवाकार प्रताप नारायण धर्म धुरीण सकळ वेदशा शास्त्र कोणातून वंड राष्ट्रपेड बागुन नुग मुगुट बागुन नुग रमणीक क्षणेक पवाडे गलू श्रीमान श्रीमान ब्रह्मकुळी श्री सु महादेव सूतनये श्री मानी बाळ परेल श्री बहिरमसेन राजापुत्र जबळ पराक्रमे हदगा गौंडा गवन घालून निजामशहापासून घेतले आवरड किर किर्द विजय लवू.
वा वा. म्हणजे काका, एकंदरीत ही जी तुमच्याकडे शिलालेख आहे, म्हणजे उद्या जर तो शिलालेख आजच्या ह्या युगामध्ये नस्तनाबूत जरी झाला तरी ही जी तांब ताम्रपटावरती जो शिलालेख दिसतोय आपल्याला, हे तीन शिलालेख आहेत.
सोळा ओळींचा जो शिलालेख आहे चोरदिंडीवरचा, तो सेवळ चोरदिंडीवरचा आहे.
उद्या त्या किल्ल्याची नासधूस जरी आजच्या ह्या युगामध्ये युवक असतील, काही अतिउत्साही कार्यकर्ते असतील, ते करत असतील, परंतु ही जी वंशावळ आहे आपल्याकडे आज जे मोरे काका आहेत त्यांनीही जो शिलालेख जपून ठेवलेला आहे, याच्यावरती पुरातत्व असेल, फॉरेस्ट असतील आणि आपले आर्कोलॉजी डिपार्टमेंट असेल, ह्या लोकांनी लक्ष देणं गरजेचं आहे.
आणि
आणि
गडकोट संवर्धन संस्था नाशिक जिल्ह्यातील गडकिल्ल्यांच्या आणि ऐतिहासिक वास्तूंच्या संवर्धनासाठी काम करतेच, परंतु आम्ही शोध घेता घेता हातगडावर गेलो होतो. हातगडावर गेल्यानंतर आम्हाला कळालं का हातगडाचे जे शिवकालीन किल्लेदार होते, ज्यांनी छत्रपती शिवकाळामध्ये अनेक पराक्रम आणि शौर्याच्या गाथा रचल्या होत्या, अनेक लढाया जिंकल्या होत्या, त्या बदल्यात छत्रपती शिवरायांनी त्यांना हातगड हा किल्ला त्यांच्या त्यांना स्वतः किल्लेदार आणि सरदार म्हणून त्यांना त्या ठिकाणी नियुक्त केलं. हातगड किल्ल्याचं किल्लेदार केलं, बेचाळीस गावची सरदारकी दिली, साठ एकरहून अधिक त्यांना जमीन दिली आणि त्यांना तिथले अधिकार ताम्रपटाच्या माध्यमातून आणि लेखी पत्राच्या माध्यमातून मोडी लिपीच्या त्यांना प्रदान केले. त्या काळापासून आज पावेतो हे सगळे म्हणजे गंगाजी गोबाजी मोरे देशमुखांनी त्या हातगड किल्ल्याची इनामी इतबारे सेवा केली, अनेक परकीयांपासून त्याचं रक्षण केलं आणि हे सगळं करत असताना त्या शूरवीराला लढता लढता हातगड किल्ल्याच्या पायथ्याला एका रणभूमीवर ते गतप्राण झाले. ते गतप्राण झाल्यानंतर त्या रणभूमीवर आज त्यांच्या आजच्या परिस्थितीत त्यांच्या त्या लढ्याचं आणि त्यांच्या समाधीचं काही खाना खुना शिल्लक आहे. एक समाधी आहे आणि त्याच्या अली अलीकडे ज्या रणावर ते धारातीर्थ पडले त्या धारातीर्थाचा एक दगड आणि एक स्मृतिस्तंभ आहे, छोटासा दगडाचा चिरा आहे. आज अशी परिस्थिती हातगडच्या पायथ्याला ते चिरे आणि ती समाधी ती पूर्णपणे आजूबाजूच्या नागरिकांनी त्या ठिकाणी कुठल्या प्रकारचं पावित्र्य जपण्याचं काम फारसं झालेलं नाही. शूरवीराच्या घरचा वारसदार अक्षरशः समाजाने दुर्लक्षित केलेला आहे. अक्षरशः प्रशासनाचे अधिकारी सुद्धा या माणसाला फार काही सहकार्य करत नाही.
आम्ही हलाखीचा आणि मजुरी करून आम्ही जगतोय. हे सर्व जरी हे ताम्रपट आहेत, हे माझे आहेत, तसेच तुमचे पण आहेत, सर्वांचे आहेत. आणि मी सर्व माझं कार्य जे आहे हे जगाला सर्वांना आता जे नवीन जी पिढी आहे त्यांच्या लक्षात यायला पाहिजे. त्यांना मी सांगत असतो की बाबांनो, शिवजयंतीला आपण फक्त गल्लीबोळामध्ये भगवे झेंडे लावतो आणि जे गड किल्ले आहेत ते खरं दस्तऐवज तो आपण सांभाळला पाहिजे. परंतु मला काही बाकीच्या माणसांची काही म्हणजे मुलं प्रतिसाद देते नाही. आणि गडकोट संवर्धन समिती जी नाशिकची आहे, जी राम राम खुर्दळ आहेत, कापशे भाऊसाहेब आहेत, हे सर्वजणांनी मला याच्यामध्ये फार मोठी मदत केली.